नमस्कार मंडळी, आता आपण आलोय सध्या कोबीज काढायला. तर कोबीज काढायचं काम चालू आहे. इकडं बापूंचं काम चालूच आहे कोबी काढायचं. तिकडं कॅच घ्यायचं काम चालू आहे तिकडं. आणि कोबीचा पाला पण काढायचा आहे जनावरांना खाण्यासाठी. बापू, किती झालं ते कोबी कापून?
12 पाट्या झाल्या, 12 पिशव्या बॅगा.
12 बॅगा.
अजून 8 बॅगा काढायच्या आहेत.
म्हणजे टोटल 20 बॅगा होऊन करायचे आता. बघा आता तिकडं खालच्या शेतामध्ये दादानी पाणी लावलेलं आहे. तसं पाणी पाटानं जातेच खालच्या शेतामध्ये. आता आपण कोबीचा पाला काढायचं काम करणार आहे जनावरांसाठी. तर मित्रांनो, कामाचं नियोजन हे ह्या पद्धतीनंच असतं या. कोणी काय करायचं, कोणी काय करायचं, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं ही कामं करीत असतोय. आज मला काम आहे हा पाला काढणे. ज्या कोबीचं कोबी काढून घेतला आहे पण पाला तसंच आहे. आता इथं बघा, कोबी काढून घेतलेला आहे आणि पाला तसंच आहे. तर ते जनावरांना नेण्यासाठी आपण ते कापणार आहे. इकडून आमची काकी आली आहे. काकी काय म्हणते बघूया. बघूया काकी काय म्हणते. काके ये इकडं. हे बघा, असं ह्या पद्धतीनं हे चालू आहे.
म्हशीसनी पाला
पाला कापलास का?
पाला कापतो की आता. झालं किती किती नेल्या पाट्या?
नेले 15 नेले पाट्या.
झाल्या 15.
हो.
काकीचं आता 15 पाट्या नेऊन झाल्या आहे, म्हणजे 15 बॅगा भरून झाल्या आहे आपल्या.
झाले.
होय.
आता पाला म्हशीसनी
पाला जरा म्हशीसनी काप.
आता हे ह्या पद्धतीनं जे काढलेलं आहे, कोबी काढलेला आहे, तो पाला आपण कापून नेणार जनावरांसाठी, म्हशीसनी, बैलाला. असा सगळा निसर्गरम्य वातावरण आहे. सूर्य मावळतीला चाललाय. तर धन्यवाद मित्रांनो, आता माझं काम मी चालू करतोय आता.